हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? तर आता वाजले आहे सकाळचे 9:30. उशिरा उठण्याचं कारण असं आहे की मी आता सकाळी 4 वाजता आलेली आहे NAGPUR ते हैदराबादवरून. असो, विषय तो नाही आहे. विषय हा आहे की माझ्या सासरकडच्यांनी माझ्यासोबत काय काय दिलेलं आहे आणि तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे आहे ताजे ताजे पेरू, जे की संत्रा मार्केटवरून दादांनी आणलेले आहे व हे आहे ताजे ताजे संत्रे, जे की दादांनी स्पेशली माझ्याकरिता आणलेले आहे, ते पण संत्रा मार्केटला जाऊन. आणि हे आहे दही मिरची, जे की माझ्या सासू व नंदेनी बनवलेली आहे. अजून काय आहे, शहद सुद्धा दिलेला आहे. आणि हा आहे आवळ्याचा मुरब्बा, जे की माझ्या नंदेनी बनवलेला आहे आणि मी लवकरच माझ्या यूट्यूब चॅनलला ते शेअर करणार आहे. हे आहे तुरीच्या शेंगा, जे की माझ्या दादांनी स्पेशली संत्रा मार्केटवरून जाऊन आणलेले आहे. हे आहे ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, आक्षे बनवायचे तांदूळ सुद्धा दिलेला आहे, गव्हाचं पीठ सुद्धा दिलेलं आहे. अजून काय आहे, मटकीची डाळ सुद्धा दिलेली आहे, माझी फेवरेट आहे. लाल तिखट सुद्धा दिलेलं आहे. आणि हा आहे बनाना केक, जे की माझ्या नंदेनी बनवलेला आहे. याची रेसिपी मी लवकरच शेअर करणार आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. आणि लोक म्हणतात की मी एवढं सासर सासर का करते, हे लोक एवढं प्रेम करतात ना माझ्या म्हणून. Thank you, thank you so much everyone. तर आजचा MINIVLOG इथेच संपवते. भेटूया आता पुढच्या मिनी व्लॉगला. तर ओके, टाटा, बाय बाय.